नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत घरकुल या योजनेविषयी. तर घरकुल या योजनेचे आता सर्वांना मोफत घर मिळणार आहे. तर याचे अर्ज आपण कुठे करू शकता, यासाठी लागणारी कागदपत्रे काय, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ. तरी गृहनिर्माण धोरणाने याचे आदेश जारी केलेले आहेत. तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल, निम्न उत्पादन गट तसेच मध्यम उत्पादन गट आणि औद्योगिक कामगार तसेच विद्यार्थी यांसाठी ही घरकुल योजना सुरू झालेली आहे. तरी वीस जुलै दोन हजार एकवीस रोजी त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये याचे धोरण आखण्यात आलेले आहे. आगामी पुढील पाच वर्षांमध्ये शासनाने पस्तीस लाखहून अधिक घरकुले देण्याचे आदेश जारी केलेले आहेत. यासाठी महाराष्ट्र शासनाने साठ कोटीहून अधिक गुंतवणूक करण्याचे अपेक्षित धरलेले आहे. तरी आता सर्वांना घरकुल हे मिळणार आहे. तरी आपण हा अर्ज लवकरात लवकर करून घ्यायचा आहे. तर या अर्जाची लिंक आपल्या चॅनलच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तरी तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन लगेच आपला अर्ज भरून घ्यायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लगेच लाईक करा आणि पुढे पाठवा. धन्यवाद.